नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला खड्ड्यांचं ग्रहण. पुन्हा एकदा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची चाळण, तर प्रवाशांचा जीव घेणा प्रवास सुरूच. अधिकारी व लोकप्रतिनिधींना जाग येईल का, संतप्त प्रवाशांचा सवाल. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या रघुवीर घाटात रस्त्याला भगदाड. रघुवीर घाटात दरडीकडील भाग खचला. सातारा जिल्ह्यातील चाळीस गावांचा संपर्क तुटला. पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. सागरी महामार्ग असलेल्या बाणकोट वेळास रस्त्याला समुद्र उधाणाचा फटका. वेळास रस्ता समुद्र उधाणाने उद्ध्वस्त. आणि तरुण वर्ग अंमली पदार्थांना बळी. सामाजिक जबाबदारी ठेवून सर्वांनी अंमली पदार्थाच्या उच्चाटनासाठी काम करावे, रत्नागिरी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या तेरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पुन्हा एकदा चाळण झालेली पाहायला मिळते. अनेक प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन सध्या प्रवास करताना दिसत आहेत. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामध्ये मागील काही दिवसांपूर्वी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील बुजवण्यात आलेल्या तात्पुरत्या स्वरूपातील खड्डे पुन्हा एकदा वाहून गेल्याने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला तळ्याचं स्वरूप सध्या प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे अनेकदा वाहन चालक खड्डे वाचवण्याच्या नादात वाहनच पलटी करताना दिसत आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती यापूर्वी देखील खड्ड्यांमधून अनेक वाहने हे खड्डे वाचवताना पलटी झालेली पाहायला मिळाले. रायगडचे लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी देखील दोन दिवसांपूर्वी या महामार्गाची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना खड्डे बुजवण्याच्या सूचना दिल्या. मात्र अद्यापही हे खड्डे जैसे ते स्वरूपात दिसत आहेत. याचाच अर्थ हे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी प्रवाशांची फसवणूक करतायत का, असा सवाल देखील प्रवासी वर्ग सध्या करतोय. याच महामार्गावरील पडलेल्या खड्ड्यांबाबतीत जेव्हा येथील प्रवासी वर्ग आपली खदखद व्यक्त करतात तेव्हा त्यांच्याकडून याला जबाबदार कोण असा प्रश्न येतो. मात्र झालेली दुरवस्था ही मृत्यूला आमंत्रण देण्यासारखीच आहे हे मात्र नक्की. मुंबई गोवा महामार्गावरील ब्रिटिशकालीन अंजनाळी पुलावरून वाहतूक भर पावसातही सुरू आहे. या पुलावरती मोठ्या प्रमाणावरती खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. काजळी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली की मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात येते. मात्र शंभर वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन अंजनाळी पुलावरून रहदारी आजही सुरू आहे. या पुलावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन सध्या प्रवास करावा लागतोय. या ठिकाणी महामार्गावरील नवीन पुलाचं काम अद्यापही अर्धवट स्थितीमध्ये आहे. रायगडमधील सावित्री दुर्घटनेनंतर देखील अंजनारी व बावनदी पुलाचं काम धीम्म गतीनं सुरू असल्याचं चित्र दिसत असून नवीन पुलाचं काम केव्हा पूर्ण होणार, मुंबई गोवा महामार्गावरील ब्रिटिशकालीन पुलावरील वाहतूक केव्हा बंद होणार असे प्रश्न आता स्थानिकांसह महामार्गावरील प्रवासी व वाहन चालकांना पडत आहेत.
संगमेश्वर तालुक्यातील सोनगिरी पंडितवाडी येथे घराच्या बाजूला असलेल्या डोंगराला भेग जाऊन भूस्खलन झालेलं आहे. तर दुसऱ्या घटनेत मुश्ताक कापडे यांच्या घरावरती दरड कोसळून लाखोंचं नुकसान झालंय. तसेच घराला तडे देखील गेलेले आहेत. घरात चिखल साचल्याने या कुटुंबाला शेजाऱ्यांच्या घरात निवारा देण्यात आलाय. रविवारी दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सोनगिरी पंडितवाडी येथील प्रकाश दत्ताराम पंडित यांच्या घराला तडे गेलेले आहेत. तसेच सोनगिरी मोहल्ल्यातील मुश्ताक कापडे यांच्या घरावरती दरड कोसळल्याने मोठं नुकसान झालंय. तसंच त्यांच्या घरातील लादी आणि भिंतींनाही तडे गेलेले आहेत. शिवाय घरात चिखल आणि पाणी साचल्याने हानी देखील झालेली आहे. सुदैवाने या घरातील कुटुंबातील कोणालाही दुखापत झाली नाही. वेळीच येथील ग्रामस्थांनी त्यांना बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळलेला आहे. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या खेडमधील रघुवीर घाटामध्ये रस्ता खचून रस्त्याला मोठे भगदाड पडले. रस्त्याचा एक भाग हजारो फूट खोल दरीत कोसळलेला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील घाटाच्या पलीकडील तब्बल चाळीस गावांचा संपर्क तुटण्याची भीती सध्या निर्माण झाली आहे. रघुवीर घाट हे प्रमुख पर्यटन क्षेत्र आहे. दररोज शेकडो पर्यटक या घाटामध्ये निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी जातात आणि त्याच पार्श्वभूमीवरती ही दुर्घटना घडलेली आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा घाट बंद करावा अशी मागणी आता खोपी गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
आता सद्यस्थितीत गेले आठ दिवस सतत पावसाची संततधार चालू आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि हा खोपी मार्गे रघुवीर घाट हा जो सातारा जिल्ह्यातील चाळीस गावांना जोडणारा प्रमुख मार्ग आहे तो ठिकठिकाणी ढासळलेला आहे, दरडी कोसळलेल्या आहेत आणि <clears throat> हा पर्यटनाचा एक प्रमुख मार्ग आहे. इथे हजारो पर्यटक दिवसा रोज ये जा करत असतात. त्यांच्या जीविताला या कोसळलेल्या दरडीमुळे धोका संभवतो. या संपूर्ण प्रशासन जबाबदार आहे. इथे सुमारे नऊ कोटीचा निधी खर्च केला गेला, तो कुठे गायब झाला हे देखील आम्हाला प्रशासनाला जाब विचारायचा आहे. योग्य रीतीने इथे कामं झालेली नाहीत, त्यामुळे हा सदरचा मार्ग त्वरित बंद करण्यात यावा, अन्यथा उद्या जीवितहानी कोणतीही झाली तर त्यास प्रशासन संपूर्णपणे जबाबदार राहील.
खरं तर या दोन दिवसामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे खेड तालुक्यामध्ये. या पावसामध्ये खोपी ते रघुवीर घाट म्हणजे चाळीस गावला जोडणारा हा जो रस्ता आहे रघुवीर घाट, ह्या रघुवीर घाटामध्ये अनेक ठिकाणी दरड कोसळले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत. परंतु दोन दिवस झाले अद्याप कोणतंही प्रशासनाचं लक्ष नाही. खरं तर रघुवीर घाट हा पर्यटन स्थळ मानला जातो. इथे लाखो पर्यटन पर्यटक तिथं पर्यटनासाठी येतात, तरी देखील इथं कोणतंही लक्ष दिलेलं नाही. खरं तर चाळीसगावला जोडणारा एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या गावाला जोडणारा हा रस्ता आहे. आम्हाला ग्रामस्थ म्हणून असं वाटतं की खरं तर मुख्यमंत्र्यांच्या गावाला जोडणारा रस्त्याकडे जर प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर दुसऱ्या ठिकाणी काही बघायला नको अशी ही अवस्था आहे. कालपासून दोन ते तीन ठिकाणी दरड कोसळल्यात, रस्ता वाहून गेलेले आहेत. खरं तर अकल्प्यापासून जी खेड महामंडळाची एस टी सुद्धा प्रवास करते. या एस टीमध्ये जवळपास पन्नास ते साठ प्रवासी प्रवास करत असतात. याच्यामध्ये लहान मुलं देखील आहेत जी खोपी शाळेमध्ये येतात. प्रशासनाला ह्यांचं काही पडलेलं नाही आहे. अशा ठिकाणी दरड कोसळलेलं आहे जिथून जीवितहानी कधीही होऊ शकते, पर्यटक जातात, अद्याप कोणतंही लक्ष दिलेलं नाही आहे. प्रशासन खरं तर झोपलेलं आहे, ह्यांना प्रशासनाला काही पडलेलं नाही. आमची अशी मागणी आहे की त्वरित हे पर्यटन स्थळ बंद करावं. येणारा जो मार्ग आहे, चाळीस गावातून येणारी जी वाहतूक आहे ही त्वरित बंद करण्यात यावी, अन्यथा काहीतरी जीवितहानी घडेल आणि जर उद्या असं काय घडली जीवितहानी, त्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल, यांनी याची नोंद घ्यावी.
चिपळूण येथील बहादूर शेख वाशिष्ठी पुलाच्या मध्यभागी जॉईंटवरती अँगलचे होलपास निघाल्यामुळे वरचं कॉन्क्रीट निघून गेलंय, त्यामुळे गाड्यांचा अपघात होऊ शकतो. चिपळूणचे माजी सभापती शौकत मुकादम यांनी प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन पुलावरील खालीवर हलत असलेला अँगल व निघालेले कॉन्क्रीट याची पाहणी केली व हायवेच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास देखील आणून दिले. यावेळी मुकादम यांच्या समवेत कळंबस्तेंचे सरपंच विकास गमरे, ग्रामपंचायत सदस्य दशरथ जाधव उपस्थित होते. मुकादम यांनी हायवेच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून संताप देखील व्यक्त केलाय व कशाला लोकांच्या जीवाशी खेळताय, तुम्हाला दिसत नाही का, झोपा काढत आहात का, असं देखील ठणकावलंय. ज्या वाहन चालकांनी वरील विषय लक्षात आणून दिला त्याबद्दल मुकादम यांनी त्यांचे आभार देखील मानले आहेत.
हे बघा, मी बहादूर शेखच्या नवीन वाशिष्ठी पुलावर आहे. हे बघा, हे दोन पुलाच्या मध्ये हे जे जॉईंट केलेत ना ह्यांनी, हे बघा काय करायचे. हे बघा, हे बघा, हे या अँगलला खाली इथं होलपास लावलेले आहेत आणि ह्याच्यावर त्यांनी टाकलं कॉन्क्रीट. आणि हे कॉन्क्रीट टाकल्यानंतर गाडीच्या दचक्याने हे जर होलपास तुटले खालचे तर हा अँगल वरच्या बाजूला येईल. हा अँगल वर आला तर बघा पूर्ण अँगल तुटलेला आहे. आणि त्यांना हायवेच्या अधिकाऱ्याला मी काल फोन करून सांगितलेलं आहे, हे बघा इथं अपघात होण्याची शक्यता आहे.
रत्नागिरी जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या मात्र अलीकडे कासवांचं गाव म्हणून नावारूपाला आलेल्या वेळास गावचा रस्ता समुद्र उधाणानं सध्या उद्ध्वस्त झालेला आहे. बाणकोट वेळास मार्गावरती समुद्रकिनारी दरवर्षी समुद्र उधाणाने हा रस्ता धुपून जातो. या मार्गावरील बस वाहतूक वारंवार थांबली जाते. समुद्री उधाणाचा फटका या रस्त्याला वारंवार बसतोय. त्यामुळे वेळास गावातील नागरिकांना व समुद्र किनाऱ्यावरील सागरी महामार्गाला याचा वारंवार फटका बसत आहे. या ठिकाणी धूप प्रतिबंधक बंधारा करावा अशी गेले अनेक वर्षांची मागणी आहे. मात्र शासनाकडे पाठपुरावा करूनही कित्येक वर्ष बंधारा केला नाही. त्यामुळे गावचा वारंवार संपर्क तुटत आहे. पी डब्ल्यू डी विभाग शासनाच्या दरबारी प्रस्ताव पाठवले असून उपाययोजना होत नसल्याने जनतेला जीवावरती उदार होऊन हा रस्ता पार करावा लागतोय.
समुद्राला जेव्हा मोठी भरती असते किंवा समुद्रात चक्रीवादळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा मात्र या रस्त्यावरती समुद्रांच्या लाटांचं पाणी येत असते. पूर्णपणे रस्ता समुद्र व्यापतो. वारंवार या ठिकाणी वाहतूक देखील विस्कळीत होते. सागरी महामार्गावरील हा रस्ता गेली अनेक वर्ष शासनाकडून दुर्लक्षित झालेला आहे. रायगड रत्नागिरी दोन जिल्ह्यातील सागरी महामार्गावरील हा मुख्य रस्ता आहे, परंतु या रस्त्याकडे शासनाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे दापोली मंडणगड दोन तालुक्यातील सागरी वाहतुकीवरती त्याचा मोठा परिणाम देखील होतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील शिवणे बुद्रुक शाळेच्या इमारतीवरती मोठं झाड कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने शाळेतील मुलं ही अन्य वर्गात असल्याने दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या घटनेमध्ये शाळेच्या इमारतीचा भाग मात्र कोसळलेला आहे. घटनास्थळी गटशिक्षण अधिकारी भोसले व विस्तार अधिकारी बनगर यांनी तात्काळ भेट दिली. मुलांच्या सुरक्षिततेबाबत यापूर्वी सदर वर्गखोलीत विद्यार्थी न बसवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या होत्या. त्यामुळे हा मोठा अनर्थ टळलेला आहे. नुकसानीचा पंचनामा करणे याबाबत ग्रामसेवक व तलाठ्यांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. रायगड जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असताना अनेक ठिकाणी पर्यायी मार्गाने नागरिक जात असताना महाड तालुक्यातील बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी संपूर्ण महाड तालुक्यामध्ये महापुराचा फटका बसला होता आणि याचवेळी खरवली बिरवाडी काळ नदीच्या दोन्ही बाजूच्या पुलाचे कठडे वाहून गेले होते. त्यामुळे बाजूलाच नवीन पूल बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली खरी, पण भूसंपादन धारकांना याचा मोबदला न मिळाल्यामुळे काही काळ नदीवरील पूल वाहतुकीसाठी बंद होता. मात्र आजच्या उद्भवलेल्या परिस्थितीनुसार नवीन पुलावरून तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. परंतु प्रशासनाकडून भूसंपादनधारक मालकांना त्यांचा मोबदला मिळणार का, हाच खरा प्रश्न आता स्थानिकांना पडलेला आहे.
मी येता जाता ह्या पुलावरती सारखा नजर ठेवून असायचो. मी काल जरा आल्यावरती माझ्या असं निदर्शन आलं की ह्या दुसऱ्या टप्प्यावरती हा पूल थोडासा खचल्यासारखा मला वाटला. त्यामुळं मी पोलीस निरीक्षक आपले जे माने साहेब आहेत त्यांना ताबडतोब कळवलं की बाबा साहेब, असं असं मला पूल खचल्यासारखा वाटतोय, तुम्ही येऊन स्वतः पाहणी करा. आणि आपले जे डी वाय एस पी साहेब आहेत, काळे साहेब, त्यांच्याशी पण संपर्क साधला. हा पूल ह्याच दिवशी बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी दोन्ही साईडनी वाहून गेला होता आणि लोकांना येण्या जाण्याचा मार्ग पूर्णतः बंद झाला होता. त्यामुळं तात्पुरती डागडुजी करून हा पूल त्यांनी चालू ठेवला होता, पण लोकांना सावित्री पुलावरनं लांबचा प्रवास करायला लागत होता. त्यावेळेला प्रशासनाने हा पूल तर बांधला, पण आत्तापर्यंत तो पुलाचं पूर्ण काम झालेलं नाही आणि दोन्ही साईडला जागा अधिग्रहण केलेली नाही आहे. त्यामुळे पूल आत्ताच्या कंडिशनला तो चालू स्थितीत नाही आहे. तर शासनाने ह्या पुलावरती ताबडतोब ॲक्शन घेऊन तो पूल ताबडतोब चालू करून त्या जागा जमिनीवाल्यांना पैसे देऊन ती जागा अधिग्रहण करून तो पूल ताबडतोब चालू करावा, नाहीतर इथं एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार शासन राहील, याची खबरदारी घ्यावी.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगाव मोहल्ला फकीरवाडी येथे अकरा घरांचं वास्तव्य असलेल्या दासगाव येथे घरमालक इब्राहिम गुलाम हुसेन शेख हे आपल्या घरामध्ये सकाळी काम करत असताना अचानक भला मोठा दगड घरावरती जोरदार धडकल्याने शेख यांच्या घराच्या भिंतीला तडे गेल्याने घराच्या भिंतींचीही पडझड झाली असून घर धोकादायक बनलेलं आहे. अचानक आवाज आल्याने घरातील माणसांनी जीव मुठीत घेऊन पळ काढल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी प्रशासकीय अधिकारी दाखल होऊन सध्या पंचनामा देखील त्यांनी केलेला आहे. परंतु झालेल्या घराची नुकसान भरपाई शासनामार्फत त्वरित मिळावी अशी शेख कुटुंबियांकडून सध्या मागणी देखील केली जाते आहे. तरुण वर्ग अंमली पदार्थांना सध्या बळी पडत आहे. हे कटुसत्य जाणून घेऊन सर्वांनी सामाजिक जबाबदारी घेऊन अंमली पदार्थांच्या विरोधात उच्चाटनासाठी काम करावे असे आवाहन रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात नार्को कोऑर्डिनेशन सेंटर यंत्रणेच्या जिल्हास्तरीय समितीची बैठक आज झाली. बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, पोलीस उपअधीक्षक निलेश माईणकर, प्रांताधिकारी जीवन देसाई, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले आदी यावेळेला उपस्थित होते. पोलीस निरीक्षक शैलजा सावंत यांनी सर्वांचं स्वागत करून विषय वाचन केले. पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले, शिक्षण विभागानं स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना सोबत घेऊन शाळा कॉलेजमध्ये अंमली पदार्थांच्या विरोधात जनजागृती करावी, त्याचे दुष्परिणाम सांगावेत. उपविभागीय अधिकाऱ्यांनी प्रलंबित तडीपारीचे प्रस्ताव मार्गी लावावेत. शहर परिसरातील संशयित ठिकाणी स्थानिक पोलिसांनी गस्त वाढवून अंमली पदार्थ विक्रीबाबत तपासणी करावी. अंमली पदार्थ विरोधातील हे एक दिवसाचं काम नाही, यामध्ये सातत्य हवे. जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यांनी मोहीम अधिक तीव्र करावी. चोवीस तास सुरू असणाऱ्या औषध दुकानांची तपासणी अन्न व औषध प्रशासनानं करावी. बंद असणाऱ्या कारखान्यांमधून काही अंमली पदार्थांची निर्मिती होते का याबाबतही एम I D सीच्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांनी तपासणी करावी, असंही पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी म्हटलेलं आहे.
आज रत्नागिरी जिल्हा शांतता समितीची बैठक जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील अनेक प्रश्नांवरती सांगोपांग चर्चा झाली, ज्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही घडलेल्या घटनांचा परामर्श त्या ठिकाणी घेण्यात घेण्यात आलेला आहे. यामध्ये सोशल मीडियाचा वापर जो आहे याच्याबद्दल अनेक सदस्यांनी चिंता व्यक्त केली आणि त्याबद्दल सर्व सदस्यांना आम्ही आश्वस्त केलं की ह्या संदर्भात जिल्हा प्रशासन सतर्क असून चोवीस तास अशा घटनांवरती जिल्हा पोलीस दलाची नजर त्या ठिकाणी असते. ह्या ठिकाणी अशा कुठल्याही प्रकारचे जर आक्षेपार्ह सोशल मीडियावरती जर कंटेंट आपल्याला जर आढळलं तर आमच्याकडे जो पोलीस हेल्पलाईन नंबर आहे एकशे बारा नंबर वन वन टू यावरती संपर्क करू इच्छितात करू शकतात. त्याचबरोबर सायबर पोलीस ठाणे रत्नागिरी या ठिकाणी एक अजून एक नंबर आम्ही सायबर पोलीस ठाण्याचा हेल्पलाईन नंबर ठेवलेला आहे, तोही नंबर या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. हा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस चाळीस शेहेचाळीस पन्नास, पुन्हा रिपीट करतो, अठ्ठ्याऐंशी तीस चाळीस शेहेचाळीस पन्नास ह्या नंबरवरती सुद्धा आपण संपर्क करून त्याच्यावरती अशा प्रकारची घटनांची माहिती देऊ शकता, जेणेकरून पोलीस विभाग अशा इसमांवरती कारवाई करू शकेल, त्यांना समज देऊ शकेल, त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करू शकेल. यानंतर सर्व सदस्यांनी जिल्हा प्रशासनाचे चांगल्या प्रकारचे काम होत असल्याबद्दल, आपत्ती निवारण असेल, त्याचबरोबर इतर सर्व घटनांचा जो काही भूमिका जी प्रशासनाने घेतली आहे त्याबद्दल या ठिकाणी सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे, त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे. मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सर्व सदस्यांच्या ठिकाणी मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या सहकार्यामुळेच जिल्हाभरातली सर्व परिस्थिती आपल्याला शांत ठेवता आली, त्याच्यामध्ये त्यांचं जे सहकार्य लाभलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्याला एक ऐतिहासिक वारसा आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक समाजसुधारकांमुळे जिल्ह्याचं देशात नाव आहे, आदर आहे. त्यांची प्रेरणा घेऊन सर्वांनी पुढे जायला हवे. ऐक्य आणि सुसंवाद यामुळे सर्व प्रश्न सुटतात. शांतता आणि सलोखा अबाधित ठेवण्याची सर्वांची जबाबदारी आहे, असं मार्गदर्शन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आगामी सण उत्सव, येणारी विधानसभा निवडणूक आणि नजदीकच्या जिल्ह्यातील तसेच जिल्ह्यातील काही घटनांच्या पार्श्वभूमीवरती जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, पोलीस उपअधीक्षक निलेश माईणकर, पोलीस निरीक्षक शैलजा सावंत आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री सिंह यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होत मार्गदर्शन केले. ते म्हणाले, समाज माध्यमांचा चांगल्यासाठी वापर केला तर ते समाजासाठी फायद्याचं आहे, परंतु काही समाजकंटक नकारात्मक पोस्ट पाठवत असतात, ते समाजासाठी घातक आहे. त्यामुळे कोणत्याही पोस्टची खात्री झाल्याशिवाय ती पुढे पाठवणे हे धोकादायक असते. जिल्ह्यात अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वच समाजाच्या प्रतिनिधींनी सकारात्मक पावले उचललेली आहेत. शासन प्रशासन आपल्या सोबत आहे, सर्व प्रकारचे सहकार्य केलं जाईल, परंतु एका विशिष्ट मर्यादेनंतर प्रशासनालाही कठोर पावले उचलावी लागतात. असा प्रसंग येऊ नये यासाठी सर्वांनी टीमवर्क म्हणून काम करूया, असं जिल्हाधिकारी म्हणाले. सध्याचं डिफेक्ट युग आहे, त्यामुळे अतिशय खोटं समाज माध्यमातून पसरवलं जात आहे. अशा प्रकारच्या नॅरेटिव्ह अफवांविषयी समाजाने, विशेषतः युवा वर्गाने सजग आणि जागृत असलं पाहिजे. अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट विरोधात सायबर सेलच्या अठ्ठ्याऐंशी तीस चाळीस सेहेचाळीस पन्नास आणि कोणत्याही मदतीसाठी डायल एकशे बारा या क्रमांकावरती संपर्क करावा, असं आवाहन रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलंय. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण म्हणजे जे एन पी ए बंदरामध्ये मागील काही दिवस वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. याचा परिणाम आयात, निर्यात आणि नाशवंत मालावरती होत असल्याच्या बातम्या सर्वत्र प्रसारित झाल्या. याबाबत जे एन पी एचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केलेला आहे. एकाच वेळी अनेक जहाज आल्याने काही काळ नियोजनात व्यत्यय आला होता, मात्र जी कोंडी होती ती हाताळता येणार नाही अशी परिस्थिती बिलकुल नव्हती, असं या पत्रकार परिषदेमध्ये वाघ यांनी स्पष्ट केलेलं आहे.
पण port of Singapore, port of Jebel Ali, port चायनाचे port आणि कोलंबो पोर्ट इथे प्रचंड प्रॉब्लेम असल्यामुळे काही जहाजं कॅन्सल झाली आणि काही एकत्र आली. तर आपण सुद्धा ती कॅन्सल करू शकलो असतो एकत्र आली, पण आम्ही म्हटलं कोणालाच कॅन्सल नका करू, आपसामध्ये चर्चा करून तुमची बर्थ असेल तर बाजूच्या बर्थला पाठवा, एक्स्ट्रा काम करा. त्याच्यामुळे आम्ही कोणत्याच जहाजला परत पाठवलं नाही. त्याच्यामुळे ते एका एका सरळ रेषेत जे येणार होते ते असे बंच करून यायला लागले. त्याच्यामुळे सुद्धा त्याचं इव्हॅक्युएशन करताना सातत्याने एकदमच ट्रक आल्या आणि त्याच्यामुळे त्या ट्रकचा कधी कधी क्यू झाली, पण ती क्यू सुद्धा ज्याने खोळंबा होईल किंवा आम्ही ती न ज्याला आम्ही म्हण असं म्हणू की आम्ही त्यांना सर्व करू शकणार नाही अशा प्रकारे बिलकुल नव्हती.
कुडाळ तालुक्यातील नोंदणीकृत कामगारांना शासनामार्फत मोफत भांडी संच आणि सेफ्टी किटचं वाटप करण्यात येते. या दरम्यान कुडाळ येथील महालक्ष्मी हॉलमधील वाटप केंद्रावरती काल रात्रीपासूनच कामगारांच्या रांगा लागल्या होत्या. आजही सकाळपासून कामगारांची मोठी गर्दी दिसून आली. तर अर्ज नोंदणीसाठी असणारी ऑनलाईन सेवा ठप्प झाली होती, त्यामुळे अनेक कामगार यापासून वंचित राहणार होते. या दरम्यान uddhav thackeray शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, गोट्या चव्हाण यांनी वाटप केंद्रावरती धडक दिली. याबाबत कामगार कल्याण मंडळाचे ऑपरेटर कौस्तुभ लवेकर यांच्याशी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. एकंदरीत वाढती कामगारांची गर्दी आणि सर्व्हर डाऊन यामुळे कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांचे हाल झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांना तसेच उपस्थित पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी देखील चांगलंच धारेवरती धरलं. त्यानंतर येथील नोंदणीकृत कामगारांच्या नोंदणीचं काम सुरळीतपणे सुरू झालंय.
तर कुडाळ तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी तेवीस, चोवीस, पंचवीस असे तीन दिवस महालक्ष्मी हॉलमध्ये शासनामार्फत भांडी वाटप आणि संच किट वाटप वाटप करण्याचं शासनानं अधिकृत नोंदणी कामगारांना आज कालपासून बोलवलेलं होतं. आजपासून आज बोलवलं असताना रात्री दोन वाजल्यापासून जवळजवळ कामगार अगदी लाईन लावून तिथे उभे आहेत. अशा परिस्थितीमध्ये सकाळी आठ ते नऊ वाजता अधिकारी येऊन त्या सर्व तीनशे कामगारांना असं सांग कामगारांना सांगण्यात आलं की आता आमची साईट बंद पडलेली आहे, त्यामुळे साईट चालू झाल्याशिवाय तुम्हाला संच आणि भांडी वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे तिथे इथून जावं. त्यावेळी कामगार अक्षरशः मेटाकुटीस आले होते आणि अधिकाऱ्यांनी म्हटलं आम्ही लांब लांबच्या गावातून इथे आलेलो आहोत, आम्हाला त्वरित तुम्ही ऑनलाईन जर तुमच्याकडे सुविधा नसली तर ऑफलाईन सुविधा देऊन तुम्ही आमचं रजिस्ट्रेशन करा करून द्या. पण असे असताना दहा ते दहा साडेदहापर्यंत अधिकारी वर्गाने पोलिसांना पोलिसांच्या बळावर वाटून त्या सर्व कामगारांना इथं तुम्ही थांबायचं नाही म्हणून दम देण्यात आला, पोलिसी बळाचा वापर करण्यात आला. आणि आम्ही आमची अशी एक मागणी आहे शासनाकडे की त्वरित त्यांनी त्या सर्व कामगारांना घरपोच वस्तू कराव्यात की जेणेकरून त्यांनी त्यांना इथे लाईनीत राहू नये व जबरदस्ती म्हणजे कुठेतरी हे हे भाजपला आपण वाटप करतो असे भाजपला स्वतःला क्रेडिट घेण्यासाठी हा प्रयत्न आहे. ही योजना आहे, शासन कुठलं जरी आलं तरी ही योजना ही कामगारांसाठी राबवली जाते, त्यामुळे कुठल्या पक्षाने वैयक्तिक क्रेडिट घेण्याची गरज नाही. आणि आता खऱ्या अर्थाने आज जो खऱ्या अर्थाने जो कर्म कामगारांना त्रास झाला म्हणून मी आज स्वतः अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो.
सकाळी साडेआठपासून आम्ही काम चालू केलं तेव्हा स सकाळी साईट बंद करण्यात आली होती शासनामार्फत, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं ऐक हे पब्लिक कोण ऐकत नव्हतं म्हणून आम्ही थोडंसं पोलिसांचं सहकार्य मागितलं. त्याच्यानंतर आता साईट परत पुन्हा सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आता नीट सुरळीत सगळं कार्यक्रम चालू आहे. आता जे कोण हे असतील कामगार कल्याणमार्फत मंडळी आलेली असतील त्यांना सर्व साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे.
तरी आता किती लोक असतील, काय नोंदणी, किती जणांची नोंदणी झाली
साडेचारशे ते पाचशे जणांची नोंदणी आजच्या दिवसात पूर्ण होईल.
आणि हा कार्यक्रम किती दिवस असणार आहे?
हा कार्यक्रम अठ्ठावीस तारखेपर्यंत होणार आहे.
माझ्या मृत्यूला फक्त मी जबाबदार आहे. माझी शेवटची इच्छा म्हणून कृपया माझ्या मित्रांची, माझ्या नातेवाईकांची, माझ्या रूममेटची, मी राहत असलेल्या मालकांची अथवा अन्य कोणाचीही कोणतीही चौकशी करू नका, असं स्टेटस ठेवत भाट्टे पुलावरून उडी मारून रत्नागिरीतील वकिलाने आत्महत्या केल्याची दुर्दैवी प्रकार सध्या उघडकीस आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ॲडव्होकेट सौरभ सोहनी असं आत्महत्या केलेल्या वकिलाचं नाव आहे. ॲडव्होकेट सौरभ सोहनी हे मूळचे राजापूर तालुक्यातील रहिवासी असून ते रत्नागिरीत वकिली करत होते. आपल्या मित्रासोबत ते भाड्याने राहत होते. मित्राची गाडी घेऊन जेवायला जातो असं सांगून ते रूममधून बाहेर पडले आणि थेट भाट्टे ब्रिज गाठला. भाट्टे पुलावरती आल्यानंतर आपल्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नका अशा आशयाचं स्टेटस ठेवून त्यांनी समुद्रात उडी मारली. त्यांचं स्टेटस पाहून काही वकिलांनी पोलिसांशी संपर्क केला. त्यानंतर वकील आणि पोलीस यांच्या शोधात बाहेर देखील पडले. रात्रीची वेळ आणि त्यातच मुसळधार पाऊस यामुळे त्यांच्या शोधकार्यात अडचणी आल्या. मंगळवारी सकाळी ॲडव्होकेट सौरभ सोहनी यांचा मृतदेह खडपेउठार समुद्रकिनारी तरंगताना आढळून आलाय. याची नोंद शहर पोलीस स्थानकात करण्यात आली असून आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. खेडमधील भडगाव येथील श्रीकृष्ण गोविंदा पथकाचा सराव शुभारंभ रविवारी रात्री श्रीकृष्ण मंदिरासमोरील होळीच्या मैदानावरती उद्योजक ओंकार उसरे, राजेश भुवड व श्री मादगे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी श्रीकृष्ण गोविंदा पथकाचे प्रशिक्षक अमित धाडवे आपल्या सर्व गोविंदा सहकाऱ्यांसह उपस्थित होते. भडगावातील श्रीकृष्ण गोविंदा पथकाचं हे चौदावं वर्ष आहे. या पथकामध्ये उसरेवाडी, नक्षेवाडी व शेवरवाडी असे तीनही वाडीतील गोविंदा सहभागी आहेत. गेल्या तेरा वर्षात श्रीकृष्ण गोविंदा पथकानं मोठ्या मेहनतीनं संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर रायगड जिल्ह्यातही बोलबाला करून एक उत्कृष्ट व नावाजलेलं पथक म्हणून नावलौकिक मिळवलेलं आहे.
रविवारी रात्री श्रीकृष्ण मंदिरात विधिवत श्रीफळ वाढवल्यानंतर होळीच्या मैदानावरती मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ पार पडला. त्यानंतर शेवरवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात गरदेश मोगरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवल्यानंतर त्याच ठिकाणी प्रशिक्षक अमित धाडवे यांनी सर्व आपल्या गोविंदा सहकाऱ्यांना संबोधित करून काही महत्त्वाच्या टिप्स देऊन आपल्या श्रीकृष्ण गोविंदा पथकाचं नाव सर्वदूर पोहोचवा असं देखील सांगितलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा केला. पेणमधील दिव्यांग विद्यार्थ्यांनी आग्रह केला असता त्याला तात्काळ प्रतिसाद देत devendra fadnavis यांनी ऑनलाईन पद्धतीने वाढदिवस साजरा केला. सुहित जीवन ट्रस्ट पेण येथे दिव्यांग मुलांची शाळा आहे. या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी devendra fadnavis यांचा वाढदिवस आज साजरा केला. devendra fadnavis हे सातत्याने दिव्यांगांच्या बाबतीत सहकार्याची भूमिका घेतात. आमच्या संस्थेला सुद्धा त्यांनी मोठी मदत केली असे संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगत या मुलांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी संवाद साधण्याचा आग्रह धरला. त्यांच्या विनंतीला फडणवीस यांनी मान देत त्यांच्याशी संवाद साधला. त्यांचे आभार देखील मानले आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून खंडाळे येथील श्री सिद्धी साई मंदिरामध्ये नुकतेच संस्थापिका उज्ज्वला चंदनशिव यांच्या उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या अंतर्गत श्री साई मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांची तसेच खंडाळे गावातील सर्व ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी सदरील आरोग्य तपासणीनंतर ओंकार काटले प्रस्तुत सप्तसुरांची मैफिल हा रंगतदार बहारदार कार्यक्रम साई मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी साजरा करण्यात आला. यावेळी साईबाबांची भक्तिपर गीते आपल्या सुरेल आवाजात गायन करून पूजा पाटील, निलेश डबरे, परीक्षित पाटील यांनी उपस्थितांची मनं जिंकली. या प्रसंगी माणुसकी प्रतिष्ठान संस्थेअंतर्गत सर्व कलाकारांना माणुसकी सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. डॉक्टर राजाराम हुलवान, डॉक्टर राकेश सिंग यांनी उपस्थितांचे आरोग्य तपासणी करून योग्य तो औषधोपचार केले. सदरील कार्यक्रमासाठी जनशिक्षण संस्थान रायगड अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, तेजस्विनी फाउंडेशन अध्यक्ष ॲडव्होकेट जीवी जीविता पाटील, विश्वस्त पदाधिकारी मीनाक्षी केणी, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था समन्वयक कुमार ठाकूर, मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी यावेळेला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक नेहमीच विविध भक्तिमय कार्यक्रम राबवत असतं. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक यांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयासमोर साई मंदिर येथे उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी महाआरती घेण्यात आली तर सायंकाळी सुद्धा महाआरती घेण्यात आली व भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला साई सेवक डॉक्टर यश सकपाळ मुंबई यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी डॉक्टरांचा सत्कार देखील करण्यात आला. कार्यक्रमाला श्री साईनाथ मित्रमंडळ व महिला मंडळ भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.